हॅलो, हाय, मी आहे पुष्पा. माझ्या Push A Life चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आम्ही परवा गावावरून आलो, तुम्हाला दाखवलाच मी व्हिडिओ की गावचे व्हिडिओ काय काय बनवलेत ते. आता मी गावावरून आलो आम्ही इकडे आणि मी दादाकडे आले. दादा माझा पुण्याला, माझा मुलगा संकेत हा पुण्याला राहतो. त्याची मी म्हणजे माझी सून आणि मुलगा हे पुण्याला राहतात. तर त्यांच्याकडे ते खूप दिवसापासून माझ्या मागे लागलेले की चला आई थोडे दिवस राहायला आमच्याकडे, आम्ही मुंबईला असतो तुम्हाला माहीतच आहे. तर आम्ही आता गावावरून आम सातारा गाव तुम्ही व्हिडिओ बघितला, तर आम्ही आता पुण्याला आलोय. आणि पुण्याला आता आम्ही ह्याच्याकडे मी थांबले, हे थांबले नाहीत माझे मिस्टर, कारण त्यांना सुट्टी नव्हती. मी पण जाणार होते त्यांच्याबरोबर. मी म्हटलं मी एकटी कुठे थांबू, तर ते बोलले नाही तू थांब मी जातो म्हणून. तर मी थोडे दिवस इथे राहणार आहे. तर ते हे गेलेत मुंबईला <clears throat> आणि मी आता इथे दादाकडे आहे. आता कालपासून आम्ही काही व्हिडिओ बनवला नाही, म्हटलं जरा आराम करावा म्हणून मी जरा आरामासाठीच थोडं रिलॅक्ससाठीच इथे आलेली आहे. कारण मध्ये माझी तब्येत ठीक नव्हती ना, तर म्हटलं ती माझ्या मागे सूनबाई माझ्या मागे लागलेली आहे की चला आई थोडे दिवस तिकडे आमच्याकडे राहावा, तिथे रिलॅक्स व्हा, तिथे तिकडे असे की तुमची थोडी तरी आम्ही दोघेच असतो पण दगदग तर थोडंसं तर काम तर असतंच. तर त्यामुळे मी इकडे आले. तर काल जरा आराम केला, तर आज बघूया मी म्हटलं काहीतरी व्हिडिओ बनवूया, कारण इथे आले तर काहीतरी व्हिडिओ तरी झाला पाहिजे म्हणून मी व्हिडिओ करायला घेतलाय. आता संध्याकाळचे किती सहा वाजलेत, तर मी खाली जात चालले. दादा बोलला चल आपण खाली जाऊन, खाली त्याच्या मोठी सोसायटी आहे, मी तुम्हाला दाखवते. तो आता सध्या इथे भाड्याने राहतोय, हे भाड्याचं घर आहे, त्यांनी रूम घेतलाय पण ते त्यांचं बनतंय अजून. तर हा भाड्याचा रूम आहे त्यांचा. तर आम्ही आता खाली चाललोय आणि मला एकटीला कळणार नाही त्यांचं कसं ते फर्स्ट फ्लोअरवर काय गार्डन बिर्डन ते लिफ्टने जायचं ते मला समजणार नाही. म्हटलं तू चल बाबा माझ्याबरोबर, आणि मला एक दोन रील पण काढायचे आहेत, तर म्हटलं तू चल शूटिंग करायला वगैरे म्हणून. तर आता आम्ही दोघं जण चाललोय खाली. तर चला तुम्ही माझ्याबरोबर, इथे आम्ही आम्ही काय काय करते गार्डन दाखवते, त्यांचा एरिया खाली कसा आहे, त्यांचं गार्डन वगैरे काय काय आहे. मोठा सोसायटी आहे पुण्यामध्ये, सोसायटीचं नाही का लाई लाईफ रिपब्लिक असं काहीतरी नाव आहे, हां ते तेच आहे वाटतं. तर ते मी तुम्हाला दाखवते खाली, खूप छान आहे खाली, मस्त प्रसन्न छान वाटतंय. आणि गार्डन आहे मोठं, मोठा परिसर आहे आणि म्हणजे मोठं टाउनशिपच आहे ते. तर ते मी तुम्हाला दाखवते, तर चला माझ्याबरोबर. तर चला आता त्याला बोलवते मी, तो काम करतो ॲक्च्युली, पण त्याला म्हटलं चल माझ्याबरोबर. हे बघा हा इथे काम करतोय, ऑफिसचं त्याचं काम चालू आहे. चल दादा चल खाली जाऊया, फॅन वगैरे बंद कर, करू का बंद?
चल चल, मग अंधार झाल्यावर मग हे होईल मग.
हो. इथून.
कुठून जायचं? इथून जायचं?
हम्म.
इथून कुठून रस्ता आहे?
तिथूनच आहे.
हे बघा, अशी पार्किंग आहे इथे. चेस इथे होते, हे करून ठेवलंय. चेस आहे बघा इथे खेळायचं.
हम्म.
काय उचलणार कसं रे? का शो असतो फक्त? अरे हलका आहे एकदम.
खेळू शकतो, शो नाही.
अच्छा, खेळायचं आहे असं?
हा मग.
अच्छा, मस्त आहे ना? हे बघा सोसायटी आहे त्याची सगळी, पूर्ण गार्डन आहे.
हम्म.
आम्ही पी फायला आलोय. मला तर काय कळलं कळलं नाही. तर बघा इथे असा अंधार झालाय, सगळ्या लाईटी वगैरे लागल्यात खाली गार्डनमधल्या. हे मुलं वगैरे खेळतायत. आम्ही खूप वेळ दोघं जण इथे बसलो, बरं वाटलं, मस्त मस्त गार वारा येत होता आणि छान वाटलं. बघा लाईटी सगळ्या ला-, लागल्यात. ही मुलं बघा इथे फुटबॉल खेळतायत. छान मोठी सोसायटी आहे, मस्त वाटतं तिथे, छान वाटलं. चला तर मी आता खाली जाऊन आले गार्डनमध्ये, तुम्हाला दाखवलंच गार्डनमधलं. आता मी खालून आले. आता थांबा जरा कॅमेरा सेट करते. हां, तर खाली जाऊन आलो आम्ही. तुम्ही बघितलंच असेल गार्डन वगैरे, तिथलं परिसर मी थोडक्यात दाखवायचा प्रयत्न केलाय. आता घरी आले, आता बघूया ते मावशीबाई येणार संध्याकाळी स्वयंपाक करायला, काय बनवते काय नाही, येईल आता थोड्याच वेळात. आणि मग आम्ही त्यांची काम चालू आहेत अजून दोघांचे पण. मग त्यांची कामं झाल्यानंतर मग आम्ही साडेआठ नऊला जेवायला बसतो. साडेआठ नऊ मग गप्पा मारत बसतो थोडं गॅलरीमध्ये. मी तुम्हाला दाखवते कशी गॅलरी आहे, पुढच्या मी ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. दादाच्या रूमची थोडीशी टूर मी दाखवणार आहे. तर गॅलरी आहे मोठी तिथे बाहेर, त्या गॅलरीमध्ये गप्पा वगैरे मारतो आणि नंतर टी व्ही बघतो आणि मग रात्री बारा तरी वाजतातच झोपायला. तर हा असा आजचा माझा ब्लॉग होता. तर मी आता माझा हा ब्लॉग इथेच एंड करते. आता आपण परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी माझा ब्लॉग हा जरूर बघा, कमेंट्स काय आहे ते करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, love you all.